नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमची तुमचा हा दिवस खूप छान जाऊ देत. तर आज आज आपण की नाही ब्रह्माची पूजा का करणार का करत नाहीत ह्याच्यावरती थोडी माहिती बघूया. कारण का प्रत्येकजण प्रत्येकजण विचारतो, प्रत्येकजणपेक्षा माझी मुलगीच मला विचारते की आई ब्रह्म सगळ्यांची म्हणजे विष्णूची, शंकराची पूजा केली जाते, पण ब्रह्माची पूजा का करत नाहीत? पण तिला कसा काय प्रश्न पडला, ती तर आता तिसरीत आहे. हां, पण तिला देवाची देवाची सिरियल्स आता ज्या आपण टी व्हीवरती बघतो ते ती बघते. मग तेव्हा त्यात तिला कळ असं कळलं की ब्रह्माची पूजा केली जात नाही. मग ती कायम मला प्रश्न विचारत होती की आई मला ब्रह्माची पूजा का करत नाही करत नाहीत. तर मला पण उत्सुकता खूप होती की ब्रह्माची पूजा का करत नाहीत. तर माझ्या वाचनात आलं, मी मला देवदेवतांचे पुस्तक मला वाचायला आवडतात. तर मला आता मी जेव्हा वाचन करत होते तेव्हा असं मला ऐकण्यात आलं की एका पुस्तकात मी वाच वाचलं तेव्हा मला असं कळलं की ब्रह्माची पूजा का करत नाहीत. तर ह्या गोष्टी राजस्थानात जे ब्रह्मदेवाचं एकमेव मंदिर आहे पुष्कर म्हणून, तिथं या गोष्टी ऐकवल्या जातात. तर या संदर्भात आपण थोडी त्याबद्दलची माहिती ऐकूया. हिंदू धर्मातल्या बऱ्याच ग्रंथात ब्रह्माची पूजा का केली जात नाही याची वर्णनं सांगितली आहेत. राजस्थानात पुष्कर येथे ब्रह्माचं मंदिर आहे, तिथं हे वर्णनं ऐकवली जातात. जेव्हा अनसुया माता अनसुया माता अनसुयांकडे जेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघे त्यांच्या घरी येतात आणि नग्न अवस्थेत त्या माता अनसुयाकडं जेवू घालण्याचा साकडं घालतात, आग्रह करतात, तेव्हा ती स्वसामर्थ्याने त्यांना आपली आपली बाळं म्हणून त्यांना जेवू घालते. तेव्हा पत्नी या नात्यानं ल माता लक्ष्मी आणि माता पार्वती या दोन्ही विष्णू आणि शिवासाठी माफी मागतात अनसुयाकडं. तर त्यांना माफी मागते, माफी मिळते. आणि पण सरस्वती ही अनसुयाची मुलगी मानत असल्यामुळं ती माफी मागत नाही. म्हणून माफी न मागितल्याच्या बदल्यात ब्र ब्रह्मदेवाला ब्रह्माला शाप मिळतो.
आणि त्यांची बाल्यावस्थेतून सुटका होऊन आपल्याला दत्त स्वरूप हे तिघ जण मिळतात. दत्त दत्तांचं जन्मस्थान म्हणजे माता अनसुया होय, अशी महाराष्ट्रात आख्यायिका आहे आणि अशी सांगितली जाते आख्यायिका. तर शाक्त पुराणात ब्रह्माची पत्नी माता सरस्वती ही कलेची देवता आहे. तिने ब्रह्माला शाप दिला आणि तिनं सांगितलं की तु तुमची पूजा कधीही कोणीही करणार नाही, अशी ही अशी सुद्धा आख्यायिका आहे. हे सगळं आपल्याला पुराणात आपल्याला ऐकलं जातं. पण मला ही दो या दोन्ही गोष्टी माझ्या आजीकडून, माझ्या माझे जे काका आहेत त्यांच्याकडून, मा आजी पण माझ्या आजीकडून मी हे ऐकत होते. लहान असताना अशा गोष्टी मला बऱ्याच सांगितल्या जात होत्या. माझे आजोबासुद्धा मला गोष्टी सांगायचे. तेव्हा जेव्हा आजी देवपूजा करायची किंवा आजी कधी कधी मला गोष्टी सांगायची, त्यावेळेस मला ह्या गोष्टी सगळ्या मला तिनं सांगितल्या होत्या. हां, तेव्हा मी त्याला तिला विचारत होते की का असं, तर तेव्हा तिनं तिच्या मी लहान असल्यानं तिनं तिच्या त तरे म्हणजे तिच्या गो गोष्टी स्वरूप तिनं मला सांगितलं. पण माझी ती उत्सुकता अजून ताणून धरली आणि मी पुढं जाऊन मी वा वाचन केलं म्हणजे पुस्तकाचं, तर मला ही सगळ्या आख्यायिका मला कळल्या. तर अशा काही आख्यायिका तुम्हाला ऐकायच्या असतील तर देवांवरच्या काही आख्यायिका तुम्हाला ऐकायच्या असतील तर माझा हा व्हिडिओ बघा आणि आणि काही कमेंट्स असतील तरी त्याही सांगा. तुमच्या काही शंका असतील त्याही मला कमेंट करून सांगा. तर पुढच्या भागात आपण भेटू. ओम नमः शिवाय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री दत्तात्रय प्रणमस्तु.